नमस्कार मित्रांनो, सगळ्यात आधी माझ्या चॅनलला like करून घ्या, सबस्क्राईब करून घ्या आणि बेलचे बटन दाबून घ्या. त्यामुळे माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळू शकेल. आज मी तुम्हाला तुमची त्वचेवर पडलेले डाग किंवा त्वचा काळवंडली असेल याबद्दल घरगुती जे तुमचे घरगुती पदार्थ आहे ते वापरून तुम्ही तुमची त्वचेला कशाप्रकारे ग्लोईंग आणि स्पॉटलेस करू शकता हे मी तुम्हाला सांगणार आहे. हे उपाय मुली आणि मुलं दोघीही वापरू शकता, म्हणजे पुरुष आणि स्त्रिया हे उपाय दोघीही वापरू शकता. हे सगळे सामान घरगुती आहे, त्यामुळे ते सगळ्यांच्या घरात उपलब्ध असते. जास्त पैसे खर्च करण्याची गरज नाही. या घरगुती टिप्स आहेत तुमच्या त्वचेसाठी. सगळ्यात आधी आपण दही टिप्स जाणून घेऊ. दही घेऊन घ्या. दह्यामध्ये ओट्सचे पीठ टाका, त्यात लिंबाचे थेंब मिसळा आणि त्वचेवर लावा. 15-20 मिनिटांनी स्वच्छ पाण्याने चेहरा धुवून घ्या. दह्यामध्ये नॅचरल मॉइश्चरायझर असतात, त्यामुळे तुमच्या त्वचेला एक ओलावा येतो आणि तुमची त्वचा ग्लोईंग होते. पुढची टिप्स आहे मधाबद्दल. मध आणि लिंबूचा रस दूध पावडर समप्रमाणात मिसळून घ्या. त्यामध्ये भिजवलेल्या बदामाची पेस्ट टाका. हे काळवंडलेल्या त्वचेवर लावा. सुकल्यानंतर कोमट पाण्याने धुवा. बदाम जे आहेत तुमच्या त्वचेचा एक टोन फेअर करण्यासाठी उपयुक्त असतात. मध तुमच्या चेहऱ्याला मॉइश्चराईज करते आणि लिंबूसुद्धा खूप तुमच्या त्वचेसाठी उत्तम असते. या सर्व वस्तू तुमच्या घरातच उपलब्ध असतात, त्यामुळे तुम्ही सहजपणे वापरू शकता. संत्री 2 टेबलस्पून संत्रीच्या रसामध्ये चिमूटभर हळद मिसळून झोपण्यापूर्वी पेस्ट त्वचेला लावा. सकाळी उठल्यावर धुवून घ्या. संत्री ही तुमच्या त्वचेसाठी खूप फायदेमंद असते. संत्रीची पावडरसुद्धा तुम्ही वापरू शकता. संत्रीच्या सालाची पावडरसुद्धा तुम्ही वापरू शकता. संत्री, लिंबू हे तुमच्या त्वचेसाठी खूप फायदेमंद असते. कोरफडच्या पानाचे साल काढून घ्या. जेलीसारखं दिसणारं गर कावडलेल्या त्वचेवर लावा आणि 30 मिनिटांनंतर स्वच्छ पाण्याने धुवून घ्या. तुम्ही कोरफडऐवजी ॲलोवेरा जेल जे पतंजलीचे आहे ते सुद्धा वापरू शकता. त्याच्यामुळे तुमची त्वचा मॉइश्चराईज होईल, चेहऱ्यावरचे काळे डाग जातील आणि पुरळ आणि पिंपल्स वगैरे असतील ते सुद्धा नाहीसे होतील. पुढची टीप आहे दुधाची. रात्री झोपताना कापसाच्या बोळ्यावर निरसे दूध म्हणजे कच्चे दूध घेऊन ते काळवंडलेल्या त्वचेवर लावा. रात्रभर राहू द्या, सुकू द्या. सकाळी उठल्यावर कोमट पाण्याने धुवा. याच्यामुळे तुमच्या त्वचेला ओलावा येईल, त्वचा ग्लोईंग होईल. दूध तुमच्या त्वचेसाठी खूप फायदेमंद असते, पण ते कच्चे दूध असावे. कच्चे दूध लावा, त्यामुळे त्वचा खूप ग्लोईंग आणि त्वचेचा काळवंडलेपणा दूर होईल. बडीशोपच्या सेवनाने त्वचा आरोग्यदायी बनते. टोनर म्हणून बडीशेप फायदेशीर आहे. बडीशेप दाणे पाण्यात उकळा, त्याचा रंग बदलल्यावर गॅस बंद करा. थोड्या वेळाने हे पाणी चेहऱ्यावर लावा आणि चेहरा स्वच्छ धुवा. Thank you so much for watching video.